आज प्रभाग क्रमांक सात मधील शिवसेना पक्षाचे व राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार यांची प्रचार रॅली थोरला मंगळ तालीम मंडळाच्या गणपतीची पूजा करून आज प्रभागामध्ये सुरू झालेली आहे. तुम्ही बघितलं असाल, प्रचंड प्रतिसाद नागरिकांचा आमच्या पॅनलला मिळत आहे. मी अमोल बाळासाहेब शिंदे शिवसेना पक्षाकडून उमेदवार आहे. अनिकेत दादा शिवाजीराव पिसे हे शिवसेना पक्षाचे उमेदवार आहेत. तसेच सौ मनीषा ताई कंसे हे राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळाचे उमेदवार आहेत आणि मनोरमाताई ज्ञानेश्वर अप्पा सपाटे हे आमच्या शिवसेना पक्षाचे चार असे उमेदवार आहेत. मला विश्वास आहे या भागातल्या लोकांनी याआधी सुद्धा आम्हा सर्वांना आशीर्वाद दिलेले आहेत आणि आता सुद्धा सात मधील चारही उमेदवार अतिशय ताकदीनं लोक आम्हाला निवडून महापालिकेमध्ये सेवा करण्याची संधी देतील. तुम्ही बघितलं असेल, सकाळपासूनच कार्यकर्त्यांची, महिलांची प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साहात वातावरणामध्ये प्रचार रॅली करण्याकरता आज आम्ही डोर टू डोर लोकांचे आशीर्वाद घेण्याकरता जातोय. मला माहित आहे गेल्या पाच वर्षात सात वर्षात ज्या पद्धतीचं काम आम्ही या भागात केलंय त्या कामाची पावती लोक आशीर्वाद रूपी आम्हाला देतील. आप्पा सपाटेंचं निराळवस्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे. कंसे परिवाराचं धरमसिंग लाईन संतोष भाऊ पवार असतील, शंतनू साळुंके असतील, राजन भाऊ जाधव असतील यांच्या माध्यमातून तिथं मोठ्या प्रमाणात काम आहे. शिवाजी महाराज पिसे, संकेत भाऊ पिसे या परिवाराचं आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे आणि मी मंगळवार तालीम या भागात आम्ही दोघं मिळून काम करत असल्यामुळं मला विश्वास आहे जे जे समाज या भागामध्ये राहतात ते अतिशय मोठ्या ताकदीनं आम्हा सगळ्या चारही उमेदवारांना आशीर्वाद देतील. मग तो जे जे मोठे छोटे घटक असतील त्या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन सोलापूर महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा आणि अजितदादा आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा मदतीचा हात घेऊन आम्ही नक्की सोलापूरच्या विकासामध्ये भर करू.
सध्याला रॅलीमध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये महिलांची गर्दी दिसते, काय वाटते, लक्षणीय संख्या वाटते?
बघा, आम्ही सगळे मंडळाच्या माध्यमातून काम करणारी चारी जण मंडळी आहेत, त्याच्यामुळं आमचा जो संपर्क आहे हे प्रत्येक घराशी डायरेक्ट संपर्क आहे, कौटुंबिक संपर्क आहे. त्याच्यामुळं प्रत्येक घरातल्या उमेदवाराला असं वाटतं की व्यक्तीला वाटतं की हे उमेदवार आमच्या घरातले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला कुठेही पैसे देऊन उमेदवाराला रॅलीला माणसं आणावी लागत नाही, तर स्वमनाने लोक आमच्यासाठी येतात. महिला असतील, युवक असतील, वडीलधारी मंडळी आहेत, लहान मुलांमध्ये तेवढाच मोठा उत्साह आहे. या उत्साहाच्या वातावरणात पंधरा तारखेपर्यंत आम्ही प्रचार पोहोचवू आणि नक्की आमचा विजय यशस्वी होईल. छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी.
यस.